सर, 2023च्या सोयाबीन अनुदानामध्ये घोटाळा झाल्याची एक तक्रार केली गेली आहे जिल्हाधिकाऱ्यांकडे. काय आहे आपल्याकडे, त्याची माहिती आली का? काय प्रकरण आहे नेमकं?
आपल्याकडं सोयाबीन आणि कापूसच्या भावांतर योजनेसाठी राज्य शासनाने 2 हेक्टरपर्यंत प्रति हेक्टरी 5,000 रुपये याप्रमाणे अनुदान जाहीर केलं होतं. त्याच्यामध्ये हिंगळजवाडी जे गाव आहे आणि हिंगळजवाडीमध्ये जे खातेदार आहेत, म्हणजे ते तेरमध्ये असू शकतील किंवा इतर गावामध्ये असू शकतील, पण खातेदार हे हिंगळजवाडीचे आहेत. तर तिथं जे ग्रामपंचायत ऑपरेटर आहेत त्यांच्या माध्यमातून जे पोर्टल आहे त्या पोर्टलवर जे शेतकरी यांनी माहिती भरली नव्हती अशा शेतकरी त्यांनी शोधले. असे एकूण 14 शेतकऱ्याचे त्यांनी आधार नंबर स्वतःचे टाकले, नाव शेतकऱ्याचं. आणि हे जे पेमेंट मोड आहे हे आधार बेस्ड पेमेंट मोड आहे, म्हणजे ज्या आधारला जे अकाउंट लिंक आहे त्या अकाउंटला पैसे जमा होतात. तर अशा 14 शेतकऱ्यांचे त्यांनी आधार नंबर टाकलेले आहेत आणि त्यात एक महाराष्ट्र शासन आणि एक मठातली काहीतरी जमीन आहे. अशा दोन व्यक्ती, दोन व्यक्ती म्हणण्यापेक्षा हे दोन बाहेरचे आहेत 14 आणि 12 शेतकरी आहेत. असे एकूण 1,10,000ची रक्कम त्या संबंधित CSC चालकाने स्वतःच्या अकाउंटवर किंवा नातेवाईकाच्या अकाउंटवर घेतल्याचे दिसून येते. याच्यामध्ये महत्त्वाचे कृषी सहाय्यकांकडे ही माहिती भरण्याची जबाबदारी होती आणि त्याचे लॉग इन ID password हे कृषी सहाय्यकांचे होते, परंतु कामाचा लोड असल्यामुळे त्यांनी सांगितले की मी त्यांना दिले होते विश्वासाने, परंतु साहजिकच आहे की यात कृषी सहाय्यक या युजर नेम आणि पासवर्ड देण्याला जबाबदार आहेत. आम्ही तालुका कृषी अधिकाऱ्यांना आता 24 मार्चपर्यंत त्याचा चौकशी अहवाल देण्याची सूचना दिलेली आहेत. त्याच्यानुसार पुढील जी काही कायदेशीर कारवाई आहे ते आम्ही करू.
एक शेतकऱ्यांनी अशी तक्रार केली की जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी असा प्रकार घडला आहे आणि याची आपण चौकशी करणार आहोत.
जी तक्रार आहे त्याच्यामध्ये असं मेन्शन केलेलं आहे की जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी असे प्रकार झालेला आहे, परंतु तक्रारीनुसार त्या म्हणजे नाव आणि आधार क्रमांक कोणाचा आहे याच्याबाबत पूर्ण जिल्ह्यामधील चौकशी होईल. पण याच्यामध्ये मी आता सांगितल्याप्रमाणे युजरनेम पासवर्ड इतरांना दिल्यामुळं हा प्रॉब्लेम झालेला आहे. तरीही पूर्ण जिल्ह्यामध्ये अशी जी काही म्हणजे मिसमॅच आहे ती व्हेरीफाय होईल.